माझ्या रचनेचं नाव आहे विकास की विध्वंस. आपण विकासाच्या नावाखाली नेमकं काय साधतो आहोत? रस्ते रुंदावतात, रेल्वे मार्ग वाढतात, धुराचे मनोरे उभे राहतात. रस्ते रुंदावतात, रेल्वे मार्ग वाढतात, धुराचे मनोरे उभे राहतात, पण कुठेतरी हरवतो मातीचा सुगंध, नदीची गाणी आणि शेतकऱ्याच्या श्वासाची ऊब. भांडवलशाहीच्या बाजारात निसर्ग विकला जातो हिरव्या सोन्याच्या किमतीत. राजकारणाच्या इच्छांसाठी जमिनी संपादित होतात, डोंगर फोडले जातात, दऱ्यांचे नद्यांचे लचके तोडले जातात आणि आपण म्हणतो हा विकास आहे. पण नाही, हा विकास नाही, हा विध्वंस आहे. हवा आहे पण शुद्ध राहिली नाही, पाणी आहे पण प्यायचं राहिलं नाही. शहरं उजळतात प्रकाशात, गावं मात्र काळोखात हरवतात. विकास म्हणजे फक्त उंच इमारती नव्हे. विकास म्हणजे फक्त उंच इमारती नव्हे, तर माणूस, निसर्ग आणि समाज यांच्या सहजीवनाचं नाजूक संतुलन आहे. जेव्हा हे संतुलन तुटतं तेव्हा विकास नव्हे, तो विध्वंसाचा उत्सव ठरतो. म्हणून विकासाचा अर्थ पुन्हा लिहायला हवा. म्हणून विकासाचा अर्थ पुन्हा लिहायला हवा. मातीशी सख्य, पाण्याशी प्रीती, पर्यावरणाशी समरसता जपली गेली, रुजली, वाढली तेव्हाच म्हणता येईल आपण खरोखरच विकासाकडे चाललो आहोत, विनाशाकडे नव्हे.